हिंदुस्थानचे अखंड हिंदुस्थानचं दैवत स्वामी विवेकानंद, ज्यांनी हिंदुस्थानचा झेंडा भारतातच नाही तर भारताच्या बाहेरही पसरवलेला आहे, अशा या स्वामी विवेकानंदाची जयंती आपण युवक दिन म्हणून साजरी करतो. तर आज त्या निमित्तानं त्यांचं औचित्य साधून आज आम्ही या ठिकाणी त्यांची जयंती साजरी केलेली आहे. तसेच राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, ज्यांनी ज्या शिवरायांना त्यांनी घडवलं, रंजल्या गांजल्याला त्यांनी हे केलं आणि त्यानंतर त्यांनी स्वराज्य घडवायला प्रेरणा दिली, अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंचं यांचंही या ठिकाणी आज आपण प्रतिमाचं पूजन केलेलं आहे.
या ठिकाणी स्नेहसंमेलन आपण हे किती बॅचचे विद्यार्थी आहेत?
आजचं जे स्नेहसंमेलन आहे हे 2002च्या बॅचचं स्नेहसंमेलन आहे. बऱ्याच दिवसापासूनची आमची इच्छा होती की 2002पासूनचे जे काही मित्र आहेत ते आम्ही त्यांना भेटू शकलो नाही, पण नंतर विचार केला आणि जे काही 23 वर्षापासून आमचे जे काही मित्र होते ते जे दूर गेलेले होते, पण आम्ही कधीही एवढ्या मोठ्या प्रमाणात जमलो नव्हतो. तर असं आम्ही मनात विचार केला आणि त्यानंतर मग ठरवलं की आपण आपल्याला हे कार्यक्रम करायचा आहे आणि त्यानिमित्तानं आज हे सर्व माझे सहकारी मित्र मैत्रिणी, त्याचबरोबर माझे आदरणीय गुरुवर्य हे या ठिकाणी जमलेले आहेत. तर त्यानिमित्तच हा स्नेहसंमेलनाचा आमचा कार्यक्रम आहे.
या ठिकाणी स्नेहसंमेलनाचे भरपूर तुमचे विद्यार्थी मित्र भरपूर आहेत, याच्यामध्ये कर्मचारी अधिकारी भरपूर आहेत. याच्यामध्ये असं कोणता आदर्श व्यक्ती वाटतो तुम्हाला याच्यामध्ये?
खरं तर आम्ही आमच्या वर्गामध्ये दहावीपर्यंत एक 74 विद्यार्थी होतो. 74 विद्यार्थ्यांमधून फक्त एकच विद्यार्थी आमचा ह्या ठिकाणी नाही, जो आकस्मिक तो गेलेला आहे. तर बाकी सर्व शिक्षक आणि विद्यार्थी आणि विद्यार्थिनी ह्या ठिकाणी प्रेझेंट आहेत. तसं सन्माननीय तर आम्हाला सर्व शिक्षक आहेत, कारण सर्व शिक्षकांचं त्या त्या विषयाचं तेवढंच योगदान आहे. तर सर्वांचंच योगदान तेवढंच आहे आणि आज आमच्या विनंतीला मान देऊन हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
या ठिकाणी स्नेहसंमेलन अतिशय चांगल्या प्रकारे आपण साजरा केला. सर्व एका जागी आपण मित्र जमलो, त्याबद्दल काय वाटते आपल्याला?
हो. आज खूप अतिशय आनंद होतो आहे. मला तर असं वाटते की माझ्या जे काही भूतकाळाचा जे काही आनंद होता त्यापेक्षाही आजचा जे काही आनंद आहे ते आज 2002च्या बॅचच्या माजी विद्यार्थी मेळाव्याचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे, म्हणजेच गेट टुगेदरचं आयोजन केलेलं आहे. त्यानिमित्त आम्ही सर्व आमचे जे गुरुजन वर्ग आहेत, मित्र आहेत, मैत्रिणी आहेत आणि त्यांचे जे काही नातेवाईक पाहुणे आहेत या ठिकाणी आम्ही एकत्र जमलेलो आहोत. आज एवढे सर्वजण बघून आम्हाला खरंच खूप आनंद होत आहे. अविस्मरणीय अशा क्षणाचे आज आम्ही साक्षीदार होत आहोत. त्याचा खूप आनंद आहे, कारण सर्व विद्यार्थी जेव्हा आमची दहावी झालेली होती सन 2002, त्यानंतर एवढं म्हणजे एकत्र कधी भेटलो नव्हतो. त्यांनी दहावीपर्यंत जे काही करत होते ते आम्हाला सर्व माहीत होतं, पण दहावीच्या नंतर तर त्यांचं आयुष्य बदललं, आमचंही आयुष्य बदललं, मग हे आम्हाला माहिती नव्हतं. त्यामुळं आज त्या गोष्टीचं आयोजन झालेलं आहे आणि हे एकत्र कार्यक्रम आम्ही करत आहोत. खूप आनंद होत आहे.
या ठिकाणी राजमाता जिजाऊचा व विवेकानंदचा वाढदिवस आहे.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजा छत्रपती यांना प्रेरणा देणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांची आज जयंती आहे आणि त्यांच्यामुळंच आज या मराठी मातीला स्वाभिमान मिळालेला आहे. त्यामुळे या मराठी मातीत आम्ही जन्मलो ह्याचाही अभिमान आहे आणि मराठी मातीत एवढं मोठं कार्यक्रम करत आहोत आम्ही, त्यांना साक्षी ठेवून खूप आनंद होत आहे.
सर्व दहावीच्या आपण बॅचमध्ये एका जागी आलो, काय वाटतं आपल्याला?
आज खूप आनंद होत आहे. खरं तर एवढा आनंद म्हणजे झालाही नाही, म्हणजे जेव्हा दहावी संपली आमची त्यापासून एवढा आनंद म्हणजे आम्ही साजरा केलो नाही. आजच्या म्हणजे आनंदाच्या क्षणाचं आज वर्णन करता येत नाही, अविस्मरणीय असा आमच्यासाठीचा क्षण आहे. आम्ही आज खूप खुश आहोत. म्हणजे आम्ही जे काही नियोजन केलेलं आहोत त्या नियोजनाला आम्ही पात्र ठरलो. सगळ्यांचा आनंद बघून चेहऱ्यावरचा आमचाही आनंद द्विगुणित झालेला आहे.
अगोदरच्या मैत्रीमध्ये आणि आताच्या मैत्रीमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
अगोदरची मैत्री ही निस्वार्थ होती आणि आताची ही मैत्री तशी आहे, पण थोडंसं प्रत्येकाला आता वेगवेगळं त्यांचं क्षेत्र झालेलं आहे. आमचं लग्न झालं आहे, त्यांचं लग्न झालेलं आहे, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आता एक थोडंसं सगळे वेगवेगळे झालेले आहेत आणि तेच त्याच्या व्यवहारामध्ये आज ते पडलेले आहेत. त्यावेळेची मैत्री ही सकाळी 10पासून संध्याकाळी 4पर्यंत असायचीच, पण आता थोडंसं त्यांच्या त्यांच्या कामाच्या व्यापामुळं जसे ते तिकडं आहेत जस त्याच्या कामामध्ये, त्यामुळे तेवढा वेळ मिळू शकत नाही आणि म्हणूनच आम्ही आज सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वांना एकत्र केलेलं आहे आणि जी मैत्री वर्गात होती ती आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून पुन्हाही कंटिन्यू ठेवू आणि असाच आनंद जे काही येईल प्रत्येकाच्या वाट्याला सुखदुःख ते आम्ही शेअर करत जाऊ, असंच कार्यक्रम घेत जाऊ आणि प्रत्येकाला आनंद होईल. बस शेवटी एवढंच आहे जीवनामध्ये.
धन्यवाद.
स्वामी विवेकानंदांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा. आणि असा योगायोग, असा योग घडला 22 वर्षानंतर, या गोष्टीचा आनंद आहे. आणि भविष्यामध्ये कधी कुठेही राहिलो तर कधी जरी भेटलो तर आपले वर्गमित्र आहेत या गोष्टीचा अभिमान वाटणार. दोन गोष्टी काय ना बोला एवढी इच्छा राहणार.
सर्वजण आपण मैत्री जमलो तर काय सांगतो?
सर्वांना आव्हान काय नाही
सर्व मित्रमंडळी जवळ कसं वाटतं तुला आम्हाला सगळे खूप दिवसाच्या नंतर भेटायचं?
नाही, 22 वर्षानंतर भेटलो, असा योग वर्ल्ड रेकॉर्ड गिनीज बुकामध्ये नोंद असा दिवस असता, असं एवढं म्हटलं तरी माझा खूप आनंदाचा दिवस आहे. आणि सुखदुःखामध्ये राहो, भेटो, ओळख द्यावं, हीच अपेक्षा, दुसरं काही नाही.
आणि एकत्र आणलं, त्याच्यामुळं सगळ्यांच्या भेटीगाठी झाल्या सगळे.
दहावीला स्काउटचा कार्यक्रम घेतला मी यांच्याबरोबर आणि पहिली ते सातवीपर्यंत प्राथमिक शिक्षण दिलं. मला एवढा अनुभव आहे, एका दगडामध्ये दोन पक्षी मारल्यासारखे मला आनंद वाटतो. स्वामी विवेकानंदाची जयंती आणि जिजाऊ मातेची जयंती ही आणि या मुलांचं स्नेहसंमेलन बघून मला पूर्व जरी वय माझं झालं असलं तरी आज नवयुवक सगळं मला प्रोत्साहन वाटत आहे आणि या मुलाने हा कार्यक्रम घडवून आणला आणि सुदिन सुमंगल भाग्य कलंबरचं समजितो मी की या मुलाने कार्यक्रम असा घडवून आणून असा विद्यार्थ्याचं स्नेह संमेलन घेतलं. तसंच हे मुलं आईवडिलाला सुद्धा देखील अशा पद्धतीनं सांभाळतील अशी माझी आशा आहे आणि ही इच्छा पूर्ण आहे आणि ही इच्छा माझी पूर्ण हो, मी ही देवाला ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
विद्यार्थी तुमच्या समोर आहेत.
एवढे विद्यार्थी आहेत हे पूर्ण माझ्या एकदम आनंद, मला तर नवतरुण वातावरण वाटत आहे एकदम, की आता इतकं वय थकलेलं असलं.
काय वाटतं तुम्हाला याच्या संदर्भात काही?